देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वसमत तालुक्यातील हयातनगर येथील शेतकरी दशरथ सारंग दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी वसमत येथील संतोष कृषी केंद्रावर गव्हाच्या बॅगची खरेदी करण्यासाठी गेले होते. त्यांनी श्रीराम अकरा या गव्हाच्या बॅगची मागणी केली असता त्यांना सांगण्यात आले, हा वाण माझ्याकडे उपलब्ध आहे, पण ही गव्हाची बॅग पाहिजे असेल तर तुम्हाला लिंकिंग खत माझ्याकडून न्यावे लागेल, तरच तुम्हाला ती गव्हाची बॅग भेटणार अशी ठासून व ठणकावून सांगण्यात आले. त्यामुळे दुकानदाराकडे असे कसे दशरथ सारंग म्हणाले असता तुम्हाला काय करायचे करा व कुणाकडे तक्रार करायची ते करा व शेतकरी माजुरी असतात असे उर्मट उत्तर संतोष कृषी केंद्र चालकाने दिले. त्यामुळे दशरथ सारंग यांनी तालुका कृषी कार्यालय वसमत, पंचायत समितीच्या कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार सादर करून संतोष कृषी केंद्राची दाखल केली असून या तक्रारीत म्हटले आहे की सध्या बाजारात श्रीराम अकरा या वाणाची मागणी मोठी आहे. त्यामुळे कृषी केंद्र चालक विनाकारण लिंकिंग खत शेतकऱ्याच्या माथी मारून आर्थिक पिळवणूक करीत आहे. त्यामुळे संबंधित केंद्र चालकांची योग्य ती चौकशी करून योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी या निवेदनात केली आहे. या निवेदनावर दशरथ सारंग, रामा सारंग यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
नाही भेटून गेली पटत.
सगळं मिळून किती पडतं?
अं, आता पाहिजे साडे चोवीसशेला बॅग पडेल ती. तीन तीन ते साडेपाचशेला आहे म्हणा.
हं. हा ते नाही तसे देतच नाही का हो? हा द्या की हो, काय झाले?
तसे म्हणल्यावर दुसरी बॅग घ्या म्हणाले.
म्हणजे हां.
सागर घ्या ना, नर्मदा सागर आहे. वीस किलोची बाराशेलाच पडते तुम्हाला. एकोणीसशे द्यायचे सुद्धा काम नाही आणि त्याच्यापेक्षा गहू सुद्धा चांगला आहे. चपाती खा अंदाज.
आता कसं आता ते शेतकऱ्याचं जरा असं हा असं राहते.
आवडलं ना हो, आवडलं ना, दुसरं काय.
आवडलं मग काय करत नाही, मग घ्यायची कच करत मग घ्यायची आलेली आहे समजा.
हा हा. म्हणजे गव्हाच्या कंपनीवाले दिले का तुम्हाला
हा.
हे कंपल्सरी लिक एकाच म्हणून हे? हा
त्याला माहिती आहे, ही लोक असले ही लोक देत नाहीत ना.
हां.
कंपनीला माहिती आहे ना सगळं.
असं का? म्हणजे जाणबुजून शेतकरी लादल्यासारखं व्हायला की हो हे.
शेतकरी बी ते मात देतो, न्यायचीच नाही, दिवशी न्यायची नाही.
हा नाही, शेतकरी मातलं कसं मग?
शेतकरी बी मग दुसरी न्यायची नाही साहेब.
मातलं असलं तर मग नाही मातलं तुमच्यापाशी कशाला येत होतं हो ते?
नाही, मग न्यायची तुमची बॅग.
नाही ना, कसं म्हणता काय हो? हे काय काका ऐकून.
म्हणजे जाणबुजून शेतकरी लादल्यासारखं व्हायला की होय.
शेतकरी बी तर मात देतो, न्यायचीच नाही दिवशी न्यायची नाही.
काय नाही, शेतकरी मातलं कसं मग मातलं असलं.
शेतकरी बी
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.